प्रांताधिकारी गजानन गुरव यांनी मराठा समाजाची दिलगिरी व्यक्त केल्यानंतर मोहोळ तहसील कार्यालयासमोर सुरू असलेलं सकल मराठा समाजाचं आंदोलन मागं घेण्यात आलं.
मोहोळ तहसील इथं सकल मराठा समाज बांधवांची तहसीलदार सचिन मुळीक यांच्याशी कुणबी मराठा प्रमाणपत्रासंदर्भात चर्चा सुरू होती. दरम्यान प्रांताधिकारी गजानन गुरव हे शासकीय कामानिमित्त तहसील कार्यालयात आले. दरम्यान सकल मराठा बांधवांना प्रांताधिकाऱ्यांनी विचारलं की का आलात, तेव्हा त्यांनी सांगितलं कुणबी मराठा सर्टिफिकेट दरम्यान चर्चेसाठी आलो आहोत. मी निवडणुकीच्या कामासंदर्भात आलो आहे. मला ज्यावेळी दाखले द्यायचे त्यावेळेस देईन, टंट करू नका, तुम्ही बाहेर जा, मला दाखले देऊ वाटले तर देईन, अन्यथा रिजेक्ट करेन, असं वक्तव्य प्रांताधिकारी गजानन गुरव यांनी केलं. त्यानंतर सकल मराठा बांधवांनी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर घोषणा देत आंदोलन केलं. दरम्यान इतर सर्व अधिकाऱ्यांनी प्रांताधिकारी गजानन गुरव यांची चूक त्यांच्या लक्षात आणून देऊन मराठा बांधवांची समजूत घातली. त्यानंतर प्रांताधिकारी गजानन गुरव यांनी मराठा समाजाची दिलगिरी व्यक्त केली. अखेर मराठा बांधवांचं आंदोलन मागे घेण्यात आलं.
तहसीलदार साहेबांना आम्ही भेटायला जायचं नियोजन केलं. तहसीलदार साहेबांच्या कॅबिनमध्ये मराठा समाजाचे समन्वयक सर्व आम्ही त्या ठिकाणी गेलो असता अचानक प्रांत साहेब त्या ठिकाणी आले. आमचा विषय हा तहसीलदार साहेबांना मराठा नोंदी आणि दाखल्यांविषयी आम्हाला चर्चा करायची होती, परंतु प्रांत साहेब तिथे आले आणि त्यांनी तुमचं काय काम आहे त्यांना सांगितलं की बाबा आमच्या दाखल्याविषयी आम्ही चर्चा करायसाठी आलोय. तर दाखल्याचं इथं काय बोलू नका, पंचेचाळीस दिवसाचा नियम आहे, मला देऊ वाटलं तर मी देईन, नाही तर रिजेक्ट करेन, अशी उद्धट भाषा आमच्या बरोबर करून तुम्ही बाहेर निघा असं त्यांनी उत्तर दिलं. त्यानंतर आम्ही सर्व मराठा समन्वयक बाहेर आलो आणि आम्हाला अपमानास्पद वागणूक वागणूक त्या ठिकाणी प्रांत साहेबांकडनं मिळाल्यामुळं आम्ही तहसीलदार कार्यालयाच्या समोरच आंदोलनास थांबलो. थोड्या वेळानंतर काही पुढारी आले, त्यांच्यासाठी त्यांनी वेळ दिला, परंतु मराठा समाजाला दाखला देण्यासाठी त्यांच्याकडून टाळाटाळ झाल्याचं आमच्या निदर्शनास आलं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी आंदोलनास थांबलो. नंतर ना पोलीस प्रशासनाने इतर काही अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मध्यस्थी केली, काही पत्रकार बंधूंनी मध्यस्थी केली आणि प्रांत साहेब त्यानंतर बाहेर आले आणि आमच्याबरोबर चर्चा करून तुमचे दाखले वेळेत देण्याची हमी घेतो आणि दिलगिरी व्यक्त केली आपल्या मराठा समाजाची, आणि नंतर माफी मागून त्यांनी आमचा प्रश्न मार्गी लावला.